नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथं जवळजवळ पंचवीस लोकांना पुरेल एवढा पंक्तीतला जो मसाले भात असतो तो मी बनवणार आहे. पद्धत अगदी सोपी आहे. अगदी पहिल्यांदा करणारेसुद्धा पंचवीस लोकांसाठी घरगुती कार्यक्रमासाठी छोट्याशा किंवा बर्थडेसाठी अगदी आरामात बनवू शकता. तर रेसिपी आपण सुरू करूया. त्यासाठी मी जवळजवळ पाव किलो तेल ओतले, जिरी मोहरी टाकली आणि इथं पाहू शकता तुम्ही सगळे आपले खडे गरम मसाले जे आहेत ते अगदी थोडे थोडे मी टाकलेले आहेत, म्हणजे चार पाच चार पाच नग त्याच्यात टाकले गेलेले आहे. शहा जिरं नक्की टाका. आता इथं कढीपत्ता टाकलेला आहे, तो सुद्धा छानपैकी तडतडून दिलेला आहे. आता इथं जवळजवळ सहा कांदे मीडियम साईजचे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो कांदे होते हे, अर्धा ते पाऊण किलो. आता त्यांना उभे चिरून घेतलेले आहे. कांद्याला आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे, त्याला थोडासा मऊ झाला पाहिजे कांदा आपला, म्हणून त्याला कमीत कमी मी आता आपला घरगुती गॅस असल्यामुळे मला याला पाच ते सात मिनटं लागलेले आहेत परतायला. आता याच्यात मी चार चमचे भरून आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. ही घरगुती घरीच केलेली पेस्ट आहे. आता आलं लसणाचा कच्चटपणा जाईपर्यंत परतून घ्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव किलो साधारण मी पाच ते सहा टोमॅटो टाकलेले आहेत इथं मीडियम साईजचे लालबुंद असे, त्यांनासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे. टोमॅटो सॉफ्ट झाले पाहिजे, एकदम त्याचा गाळ झाला पाहिजे. हे परतताना तुम्ही अजिबात हयगय करू नका, व्यवस्थित छान परतून घ्या. लवकर गळावे म्हणून मी त्याच्यावर झाकण ठेवलं. यालासुद्धा मला तीन ते चार मिनटं गेले, मी अजिबात गॅस बारीक केलेला नाही आहे. आता इथं पाच ते सहा मिरच्या मी साधारण उभ्या चिरून टाकलेल्या आहेत, ह्या तिखट नाही आहे. आता इथं मी दोन चमचे भरून बेडगी मा बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे, एक मोठा चमचा भरून हळद टाकलेली आहे आणि साधारण दीड ते दोन चमचा तुम्ही इथं धने पावडर टाकून घ्या. आता मसाल्याचं प्रमाण आहे ना थोडंसं जेव्हा आपण जास्त लोकांसाठी बनवत असतो थोडंसं कमीच घ्यायचं असतं. तिखट आपली भाजी किंवा भात व्हायला नको, कारण वेगवेगळे लोकं खाणारे असतात कमी जास्त म्हणूनसाठी. आता इथं मी घरचा मसाला टाकलेला आहे, हा तीन चमचे, हा जास्त तिखट नाही आहे त्यामुळे मी बरोबर अंदाजाने टाकते आहे. तुम्हाला जर तुमचा मसाला जास्त तिखट असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही पाहून मगच मसाला टाका. आता पाच मिनटं मी मसाले बारीक गॅसवर परतून घेतले, ते करपू नये आणि त्यांना छान टेस्ट यावी म्हणून. आता भाज्यांमध्ये बटाटा, तोंडली, फ्लावर, वाटाणा, ढोबळी, वांग आणि फ्रेंच बीन्स घेतलेला आहे. तुम्ही इथं गाजरसुद्धा टाकू शकता. आता ह्या भाज्या आपल्याला छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. त्या भाज्या क्रंची आणि छान चव येण्यासाठी मी आत्ताच संपूर्ण भाताला लागेल एवढं चवीनुसार मीठ टाकले. आता आपल्याला इथं साधारण चार चमचे भरून मी मीठ टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे आपण मिक्स करूया. एक पाच ते दहा मिनटं ह्या भाज्या आहेत ना आपण मीडियम गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेऊया. म्हणजे काय होईल, आपला मसालासुद्धा भाज्यांना छान लागेल आणि मिठाची चवसुद्धा भाज्यांमध्ये उतरेल. ठीक आहे, मी पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. पुन्हा एक दोन तीन मिनटं म्हणजे ऑल ओव्हर पूर्ण दहा मिनटं मी भाज्या परतून घेतल्यात. पहा तुम्ही आता आपली भाजी एकदम छान झाली आहे, मस्त त्याचा घमघमाट सुटलेला आहे. त्याला अजून छान चव येण्यासाठी मी इथं साधारण पाच पॅकेट छोटे छोटे बिर्याणी मसाल्याचे टाकलेले आहेत. आता मी पुन्हा सांगते तुम्हाला, मसाला तुम्ही अगदी कमी प्रमाणातच टाकायचा आहे. हा जवळजवळ माझा पंक्तीतला भात जवळजवळ चार किलोचा होणार आहे. ह्या भाज्या जवळजवळ मी पाव पाव किलो म्हणजे दोन किलो भाज्या झालेल्या आहेत आणि दोन किलो मी तांदूळ घेतलेला आहे. या हिशोबाने चार किलो भाज्या झाल्यात, म्हणून एवढा मसाला ह्या भातासाठी अगदी बरोबर आहे. आता हे पहा, मी इथं कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही बासमती घेऊ शकता. शक्यतो मोठा तांदूळ वापरा, कणी वगैरे शक्यतो वापरू नका. आता जुना तांदूळ असेल तर तुम्ही त्याला पाणी थोडंसं जास्त घालायचे आणि जर नवीन भात असेल, तांदूळ असेल तर त्याला थोडं कमी भा पाणी घाला, एवढंच फक्त लक्षात ठेवा. या भाताला तुम्ही जास्त परतत बसू नका किंवा जास्त त्याला हलवत बसू नका, नाहीतर मग भाताचे दाणे मोडतात. ठीक आहे, मी जरा मीडियम गॅसवर त्याला पुन्हा मी पाच मिनटं ठेवलेलं आहे. पहा आता आपला भात छान असा म्हणजे मिक्स झाला आहे व्यवस्थित. असा भात परतला ना तर तो तुमचा मोकळा व्हायला मदत होते, बाकी काही नाही. आता मी ह्याच्यात उकळलेलं पाणी घातलेलं आहे. मी दोन किलो म्हणजे जवळजवळ आपली मीडियम रोजचा जो ग्लास आहे तो आठ ग्लास भरून मी तांदूळ घेतलं होतं, म्हणजे मी सोळा ग्लास इथं पाणी ओतलेलं आहे. इव्हन अजून थोडा अर्धा ग्लास तुम्ही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता झाकण ठेवलं होतं पाच मिनटं मी. आता त्याच्यामध्ये मी काजू टाकून घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आत्ता मी इथं दोन चमचे तूप टाकलं, तो व्हिडिओ स्किप झाला माझा. मी पुन्हा झाकण ठेवून देते आता आणि मीडियम गॅस करून भात शिजून घ्या, नाही तर भात खाली लागेल. पहा आता आपल्या भाताचं जवळजवळ ऐंशी टक्के आपला भात शिजून झालेला आहे, त्याच्यातलं पाणीसुद्धा आटले. आता आपल्याला शेवट तूप टाकून घेते मी पुन्हा एक चमचा. आपला भात मोकळा होण्यासाठी आणि चव छान लागण्यासाठी तूप तूप नक्की टाका तुम्ही. आता झाकण ठेवून बारीक गॅस करून दहा मिनटं भात ठेवा. दहा मिनटामध्ये आपला भात एकदम रेडी होऊन जातो. आता स पहा आपला भात एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. शेवटी कोथिंबीर टाका आणि लगेच तुम्ही भात सर्व करायला घ्या. पाहू शकता एकदम छान असा पंक्तीतला मस्त वास सुटलेला आहे संपूर्ण घरामध्ये. जर तुम्हाला अशा अजून रेसिपी हव्या असतील जास्त लोकांसाठी किंवा छोट्या कार्यक्रमांसाठी तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. मी वेगवेगळ्या भाज्या म्हणा किंवा जास्त लोकांसाठी कसे कसे माप घ्यायचे या रेसिपी नक्की सांगेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.